हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या सव्वीस ऑगस्टला म्हणजेच वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. पवित्र श्रावण महिना संपल्यानंतर सर्वांना ओढ लागते ती म्हणजे हरतालिका व्रताची. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिकेचं व्रत केलं जातं. या दिवशी महिला आपल्या पतीसाठी चांगलं आरोग्य, दीर्घायुष्यासाठी, सुखी जीवन आणि यशासाठी हे व्रत करत असतात. तर कुमारिका मनासारखा पती मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. तर यंदा सव्वीस ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी हरतालिका तृतीया असणार आहे. या हरतालिका व्रताच्या दिवशी संपूर्ण शिवपरिवाराची पूजा केली जाते, म्हणजेच पार्वतीसोबत श्री गणेश, भगवान शिवशंकर, कार्तिकेय स्वामी यांची पूजा केली जाते. प्राचीन काळात देवी पार्वतीने भगवान शिवशंकर आपले पती व्हावेत म्हणून हरतालिकेचे व्रत केले होते. पार्वतीने केलेले व्रत आणि तप यांच्या प्रभावामुळे भगवान शिवशंकर हे साक्षात प्रसन्न झाले आणि त्यानंतर भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला. हरतालिका व्रताच्या दिवशी महिला व्रत करून हरतालिकेची कथा ऐकतात. या कथेमध्ये देवी पार्वतीचा त्याग, संयम, धैर्य आणि पतिव्रता यांचा महिमा सांगितला आहे. ही कथा ऐकल्यानंतर महिलांचे मन मनोबल आणि पुण्य वाढते आणि त्यांच्या सर्व समस्या या दूर होतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या प्रगतीसाठी, समृद्धीसाठी हरतालिकेचं व्रत हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. हरतालिकेचं व्रत हे कठीण व्रतांपैकी एक समजलं जातं आणि म्हणूनच या दिवशी हरतालिकेचा उपवास या तीन स्त्रियांनी चुकूनही करू नका. नव्याण्णव टक्के लोकांना माहिती नाही लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरात दरिद्रता येईल, पतीवर संकट येऊ लागतील. तर अशा कोणत्या तीन स्त्रिया आहेत आणि ज्यांनी हरतालिकेचं व्रत करायचं नाही, तसेच या दिवशी कोणत्या नियमांचं पालन करावे, कोणत्या चुका या दिवशी करू नये, हरतालिकेचा उपवास कसा करावा, उपवासात कोणते पदार्थ खाऊ नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर यंदा सव्वीस ऑगस्टला हरतालिका व्रत असणार आहे. हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सव्वीस ऑगस्टला पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या शुभ मुहूर्तावरती तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता. जर या शुभ मुहूर्तावर तुम्हाला पूजा करणं शक्य नाही झालं तर तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये ही पूजा तुमच्या वेळेनुसार करू शकता.
त्याचप्रमाणे प्रदोष काळामध्ये सुद्धा तुम्हाला ही पूजा करायची आहे. जर तुम्हाला ही पूजा सकाळी करता येणार नसेल तर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केली तरी सुद्धा चालेल, कारण महादेवांची पूजा करण्याचा वेळ हा प्रदोष काळ आहे आणि त्याचप्रमाणे ही पूजा आपल्याला संपूर्ण दिवसभरामध्ये तशीच ठेवायची असते आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ही पूजा आपल्याला उचलायची असते. काही ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना केल्यावर आरती झाल्यावर ही पूजा उचलली जाते आणि हा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर सोडायचा असतो. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही म्हणजेच गणपती बाप्पा बसवले जात नाहीत तर त्यांनी सकाळी कोणत्याही वेळेमध्ये हे व्रत सोडले तरीही चालते. तर या दिवशी भगवान शिवानी देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं होतं, त्यामुळे विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि म्हणूनच हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि या दिवशी तुम्हाला केस देखील धुवायचे आहेत, कारण हरतालिकेची पूजा ही केस धुवूनच केली जाते म्हणून केस देखील तुम्हाला धुवायचे आहे. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. हरतालिकेच्या व्रतामध्ये पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात, म्हणून तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे वस्त्र असतील तर ते सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. पांढऱ्या रंगाचे वस्त्र नसतील तर मग तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता, पण चुकूनही काळ्या रंगाची साडी किंवा कपडे जे आहेत तर ते तुम्ही अजिबात परिधान करू नका, कारण हरतालिकेच्या व्रतामध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही लगेचच हरतालिकेची पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही पूजा करू शकता. पहा, हरतालिकेचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. हे व्रत भविष्य पुराणात हरगौरी संवाद या कथांमध्ये आले आहेत. तर या व्रतामध्ये खूप कठीण नियम पाळले जातात. माता पार्वतीने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अरण्यात राहून हे व्रत केले होते. माता पार्वतीने व्रतादरम्यान जंगलातील फळं कंदमुळे खाऊन हा उपवास केला होता आणि त्यामुळे या दिवशी पार्वतीप्रमाणे सर्व बायका हरतालिकेला फळं आणि कंदमुळे खाऊन आपला उपवास करत असतात. पण हा उपवास करताना कोणते पदार्थ खाल्ले जात नाहीत. तर पहा, या दिवशी हरतालिकेची पूजा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच खाता येणार नाही, म्हणून सकाळी लवकरात लवकर पूजा मांडणी करून पूजा करण्याचा प्रयत्न करा. अगदी पाणी देखील पिण्यास मनाई आहे, चहा सुद्धा आपल्याला घ्यायचा नाही, म्हणून सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला हरतालिकेची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही चहा, कॉफी किंवा जे काही तुम्ही फळ खाणार आहे तर ते तुम्हाला खायचं आहे, कारण धार्मिक मान्यतेनुसार विधिवत पूजा झाल्यानंतर फलाहार करण्याची परवानगी आहे आणि या उपवासाच्या दरम्यान मीठ, तिखट घातलेले पदार्थ हे आपल्याला खाणं टाळायचं आहे. हा उपवास करताना फक्त फळं किंवा गोड पदार्थांचं सेवन केलं जातं आणि हे गोड पदार्थ केवळ असेच असले पाहिजेत, ज्यामध्ये तुम्हाला फणस हे फळ अजिबात खायचं नाही. फणस सोडून तुम्ही इतर कोणत्याही फळांचं सेवन हे करू शकता. या दिवशी तुम्हाला गोड पदार्थांचं सेवन करायचं नाही, ज्यामध्ये रताळ्याचे काप, राजगिराचे लाडू किंवा साबुदाण्याची खीर, दुधापासून बनवलेले गोड पदार्थ, दहीचं सेवन तुम्ही करू शकता. पण या व्रतामध्ये तुम्हाला चुकूनही भगरीचं सेवन करायचं नाही, ज्याला वरेई असं सुद्धा म्हटलं जातं. तर महादेवांच्या व्रतामध्ये भगरीचं सेवन हे अजिबात केलं जात नाही, त्यामुळे आपल्याला व्रताचं फळ देखील मिळणार नाही. म्हणून तुम्हाला वरेई जे आहे तर ते अजिबात खायचे नाही. हरतालिकेचं व्रत हे संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी घरामध्ये गणपतीची स्थापना केली जाते, गणेश चतुर्थी असते, तर या दिवशी हे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जाते तर त्यांनी गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आरती करून हे व्रत सोडायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही तर त्यांनी सकाळी लवकर स्वयंपाक करून हे व्रत सोडले तरी सुद्धा चालेल. फक्त व्रत सोडायच्या आधी तुम्हाला आदल्या दिवशी जी आपण हरतालिकेची पूजा केलेली आहे तर त्याची उत्तर पूजा तुम्हाला करायची आहे आणि यानंतर हे व्रत तुम्हाला सोडायचं आहे. हरतालिकेचं व्रत करत असताना काही नियमांचं तुम्हाला आवर्जून पालन करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला या दिवशी रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या बोलण्यामुळे कोणाचंही मन दुखावणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. घरात किंवा घराबाहेर सगळ्यांशी तुम्हाला प्रेमानं बोलायचं आहे. घरातील ज्येष्ठांची सेवा करा, त्यांना आनंदी ठेवा. असं केल्याने उपवास हा आपला यशस्वी होतो आणि या उपवासाचं दुप्पटपटीने फळ हे आपल्याला प्राप्त होतं. उपवासाचं फळ कोणालाही दुखवल्याने मिळत नाही आणि कोणाबद्दल द्वेषाची भावना मनात नसावी, म्हणून तुम्हाला या नियमांचं पालन जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. या हरतालिकेच्या दिवशी राहू काळ असणार आहे दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून ते पाच वाजून तेरा मिनिटांपर्यंत. राहू काळामध्ये कोणतीही पूजा केली जात नाही. ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळ हा एक अशुभ काळ मानला जातो आणि या काळामध्ये कोणतीही पूजा किंवा शुभ कार्य हे आवर्जून टाळावं. म्हणून या काळामध्ये तुम्हाला चुकूनही हरतालिकेची पूजा करायची नाही. हा राहू काळ सोडून इतर कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता. आता या हरतालिकेचा उपवास अशा कोणत्याच स्त्रिया आहेत ज्यांनी चुकूनही करू नये, तर यामध्ये पहिली स्त्री आहे तर ती स्त्री म्हणजे नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करते, नेहमीच दुसऱ्यांचा वाईट चितत असते किंवा दुसऱ्यांचं वाईट कसं होईल, दुसऱ्यांची प्रगती ही कशी थांबेल किंवा दुसऱ्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करणे, दुसऱ्यांबद्दल नेहमी द्वेष आणि वाईट भावना ठेवणे, तर अशा स्त्रीने हरतालिकेचा उपवास करू नये. जर तिने हा उपवास केला तर तरीही तिला त्याला उपवासाचं फळ हे मिळणार नाही. तसेच तिच्या घरातील लक्ष्मी साथ सोडून जाईल आणि पतीवर संकट अडचणी येऊ लागतील. म्हणून अशा स्त्रीने चुकूनही हरतालिकेचा उपवास हा करू नये. यानंतर पुढची स्त्री आहे ती म्हणजे गर्भवती स्त्री. तर बघा, गर्भवती स्त्रीने सुद्धा हरतालिकेचा उपवास करू नये, कारण हरतालिकेचं व्रत हे खूप कठीण व्रत मानलं जातं. या व्रतामध्ये अनेक पदार्थ खाण्यास मनाई असते आणि म्हणून आपण या काळामध्ये व्रत केलं तर आपल्याला त्याचा वाईट परिणाम हा सुद्धा भोगावा लागू शकतो, आपल्याला पश्चाताप देखील करावा लागू शकतो. म्हणून गर्भवती स्त्रियांनी या दिवशी व्रत नाही केलं तरी सुद्धा चालेल, फक्त तुम्ही पूजा करून हरतालिकेची कथा ऐकली तरी सुद्धा चालेल, पण या दिवशी तुम्ही चुकूनही व्रत करू नका. यानंतर पुढची स्त्री आहे ती म्हणजे ज्या स्त्रियांना मासिक धर्म आलेला आहे तर अशा स्त्रियांनी या दिवशी फक्त उपवास करायचा आहे. कोणतीही पूजा तुम्हाला करता येणार नाही. फक्त नामस्मरण करायचं आहे. व्रताचे जे काही नियम आहेत तर त्या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे, पण हरतालिकेची पूजा तुम्हाला करता येणार नाही. मासिक धर्माचे चार दिवस पूर्ण झालेले असतील किंवा पाचवा दिवस असेल तरच तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता. चार दिवस जरी झालेले असतील तरी सुद्धा तुम्हाला हरतालिकेची पूजा करायची नाही, तर याचा तुम्हाला पश्चाताप करावा लागेल आणि याचे वाईट परिणाम सुद्धा तुम्हाला भोगावे लागू शकतात. तसेच ज्या महिला आजारी असतील त्यांना हे व्रत करणं शक्य नसेल तर त्यांनी सुद्धा हे व्रत केलं नाही तरी सुद्धा चालेल. या दिवशी तुम्ही फक्त तामसिक पदार्थांचं सेवन न करता हरतालिकेची पूजा करायची आहे आणि कथा ऐकायची आहे, तरी सुद्धा तुम्हाला या व्रताचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. म्हणून ज्या स्त्रिया आजारी असतील, वयाने जास्त असतील तर त्यांनी सुद्धा हे व्रत करू नका. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की हरतालिकेचं व्रत हे सौभाग्यवती स्त्रियांनी करावे, पण ज्या विधवा स्त्री आहे तर त्यांनी सुद्धा हे व्रत करू शकता. असं कोणत्याही पुराणामध्ये किंवा कुठेही सांगितलेलं नाही की हरतालिकेचं व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. तर ते आपल्या स्वतःसाठी, आपल्या मुलांच्या बाळांच्या प्रगती होण्यासाठी सुद्धा हे व्रत तुम्ही करू शकता आणि हरतालिकेची पूजा सुद्धा तुम्ही करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.